मित्रांनो, मी हर्षदा Little Echoes तुमचं स्वागत करते. कधी वाटतं ना सगळं अंधारलेलं आहे, समोरचं काहीच दिसत नाही, पण त्या अंधारात सुद्धा जर एखादं छोटंसं प्रकाश बीज असतं तर वाट सापडते. आजची एक गोष्ट अशाच मुलीची आहे जिला अंधारात मार्ग दाखवला तिच्या बाबांनी, केवळ शब्दांनी. ना मोठा प्रवास, ना मोठा संघर्ष, पण त्या चालण्यामागे होता एक गाढ विश्वास. ही गोष्ट आहे थोडकी उजळणी. तर चला, ऐकायला येत आहे ना? लहान होतं, नाव होतं कासगाव. त्या गावापासून दूर एका जंगलाच्या पलीकडे एक छोटीशी झोपडी होती. त्या झोपडीत राहत होते अदिती, तिचे बाबा आणि आजी. आई गेली होती अदिती लहान असतानाच. बाबा शांत स्वभावाचे, खूप समंजस, लाकूड कापण्याचं काम करत. अदिती सात वर्षाची, खूप चंचल आणि गोड अशी मुलगी. आजी सतत देवाची माळ ओढणारी. दररोज सकाळी अदिती लवकर उठायची. बाबा तिला शाळेच्या जंगलाच्या पलीकडच्या रस्त्यापर्यंत सोडायचे. शाळा सुटल्यावर संध्याकाळी ती एकटी परत येऊ नये म्हणून बाबा तिला घेऊन यायचे. आजी, जंगल फार घनदाट आहे, एकटी मुलगी कशी जात असेल? बाबा, तिचं मन मजबूत करायचं आहे, तिला वाट शोधायला शिकवायचं आहे, नुसती वाट चालाय चालायला नाही. दिवशी सकाळपासूनच आभाळ भरून आलं होतं. शाळा सुटल्यावर संध्याकाळचं काळं आभाळ पूर्ण जंगलात पसरलं. बाबा शाळेच्या गेटवर पोचले. अदिती पळत आली. अदिती, बाबा खूप काळं आहे आज, आपण लवकर जाऊया ना. बाबा हसत, चल माझ्यासोबत आहेस ना, काही भीती नाही. ते दोघं जंगलाच्या वाटेवर निघाले. जंगल घनदाट होतं. झाडं जोरात झुलत होती. वाऱ्याचा आवाज कानात घुमत होता. कधी झाडांची फांदी हलायची, कधी एखादा पक्षी उडायचा, तर कधी दूर कुठून प्राण्याच्या डरकाळीचा आवाज यायचा. अदिती थोडी थरथरली. तिने पटकन बाबांचा हात पकडला. अदिती, बाबा तुम्हाला घाबरत नाही का? बाबा, घाबरत ग, पण घाबरून थांबलो तर रस्ता हरवतो. अंधाराला पार करायचं असेल तर चालत राहावं लागतं. एका वळणावर थांबले. त्यांनी त्यांच्या पिशवीतून एक लहानशी मशाल काढली. ती पेटवली. पण ती मशाल फक्त त्यांचे पाय जेथे पडतात तिथपर्यंतच प्रकाश टाकत होती. अदितीने बाबांना विचारलं, बाबा, एवढ्याशा उजेडात आपल्याला पुढचा सरळ रस्ता कसा कळणार? बाबा, बघ, इतका उजेड पुरेसा आहे. ते आपल्याला पुढचं एक पाऊल कुठे टाकायचं ते दाखवतो. पाऊल पुढचं पाऊल टाकलं की त्यानंतरचं दिसतं. असंच करत करत आपण संपूर्ण जंगल पार करू शकतो. अदिती काही क्षण विचार करत राहिली. पुढे चालत राहिले. पण आता अदितीच्या डोळ्यात भीतीपेक्षा विचार होता.
बाबा, अदिती, आयुष्य सुद्धा असंच असतं. कधी कधी अंधार असतो, अडचणी, निर्णय, अपयश. पण जर आपल्याकडे थोडासा विश्वास असेल आपल्यावर, आपल्या लोकांवर, तर तो थोडासा उजेड आपल्याला पुढे नेत राहतो. अदिती, पण बाबा, जर तो उजेड संपला तर? तेव्हा आपल्याला आपले मनातील मशाल पेटवावी लागते. ती मशाल म्हणजे विश्वास, धैर्य, प्रयत्न. बाहेरचा प्रकाश नाही झाला तरी चालेल, पण आतला प्रकाश चालू असायला हवा. पुढे चालत राहिले. पण आता अदितीच्या डोळ्यात भीतीपेक्षा विचार होता. बाबा, अदिती, आयुष्य सुद्धा असंच असतं. कधी कधी अंधार असतो, अडचणी, निर्णय, अपयश. पण जर आपल्याकडे थोडासा विश्वास असेल आपल्यावर, आपल्या लोकांवर, तर तो थोडासा उजेड आपल्याला पुढे नेत राहतो. अदिती, पण बाबा, जर तो उजेड संपला तर? तेव्हा आपल्याला आपले मनातील मशाल पेटवावी लागते. ती मशाल म्हणजे विश्वास, धैर्य, प्रयत्न. बाहेरचा प्रकाश नाही झाला तरी चालेल, पण आतला प्रकाश चालू असायला हवा. आयुष्यात अंधाराचे प्रसंग हमखास येतात. सगळं स्पष्ट दिसायला हवं असं आपल्याला वाटतं, पण खरं तर फक्त पुढचं एक पाऊल दिसलं तरी पुरेसं असतं. जर आपल्याकडे थोडीशी उजळण असेल विश्वासाची, धैर्याची, प्रेमाची, तर आपण कोणतीही अंधार पार करू शकतो. थांबू नका, वाट बघू नका, एक पाऊल टाका, कारण थोडीशी उजळण खूप मोठा मार्ग दाखवते. मित्रांनो, ही गोष्ट छोटी वाटली असली पण तिचा अर्थ खूप मोठा आहे. तुम्हाला वाटतं का की ही गोष्ट कोणाला तरी ऐकवली पाहिजे? मग ती शेअर करा. अशाच कथा ऐकण्यासाठी Little Echoesला सबस्क्राईब करा. पुढच्या गोष्टीत भेटूया, तोपर्यंत थांबू नका, चालत राहा, कारण तुमच्यातही आहे ती थोडीशी उजळण. धन्यवाद.